नमस्कार. आज आपण नक्षत्र जातकातली एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे एका लग्नाची, एका भविष्यवाणीची आणि त्यातून मिळणाऱ्या एका महत्त्वाच्या शिकवणीची. चला तर मग सुरू करूया. विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही ना? खरं तर याच प्रश्नाभोवती आपली संपूर्ण कथा फिरते. चला पाहूया कसा एक छोटासा गैरसमज किंवा अंधश्रद्धा केवढं मोठं नुकसान करू शकते. तर गोष्ट आहे श्रावस्तीची. इथे दोन कुटुंबांनी मिळून मोठ्या थाटामाटात एक लग्न ठरवलंय. लग्नाचा दिवसही पक्का झालाय आणि सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. आता इथे एक गंमत आहे बघा. लग्नाची तारीख आधीच ठरली, सगळी बोलणी पक्की झाली आणि हे सगळं झाल्यावर त्या कुटुंबानं त्यांच्या तपस्वीचा सल्ला घ्यायचा ठरवला. ही एक छोटीशी गोष्ट आहे, पण ती पुढे खूप महत्त्वाची ठरणार आहे. झालं असं की आपल्याला आधी न विचारल्यामुळे त्या तपस्वीला खूप राग आला. त्याचा अहंकार दुखावला गेला. तो मनातल्या मनात म्हणाला, वाह, यांनी मला आधी विचारायची तसदीही घेतली नाही. ठीक आहे, आता मीच यांना धडा शिकवतो. आणि मग काय, याच रागाच्या भरात त्याने एक भविष्यवाणी केली. तो म्हणाला की ठरवलेल्या दिवशी ग्रहतारे अजिबात अनुकूल नाहीत आणि जर त्या दिवशी लग्न केलं तर खूप मोठं संकट कोसळेल. म्हणजे एक प्रकारे त्याने गंभीर इशाराच दिला. या भविष्यवाणीचा परिणाम व्हायचा तोच झाला. वराच्या कुटुंबाने तपस्वीवर पूर्ण विश्वास ठेवला आणि ते वधूला आणायला गेलेच नाहीत. दुसरीकडे वधूच्या घरी लग्नाची सगळी तयारी झाली होती, सगळेजण वाट बघत होते, पण कोणीच न आल्यामुळे त्यांचा घोर अपमान झाला.
आणि मग जे घडलं त्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. अपमानित झालेल्या वधूच्या घरच्यांनी त्याच वेळी तिथे उपस्थित असलेल्या दुसऱ्या एका योग्य मुलासोबत तिचं लग्न लावून दिलं. बघा, एका क्षणात सगळं काही बदलून गेलं.
आता ही गोष्ट इथेच संपत नाही. यात एक ट्विस्ट आहे. हे जे मोडलेलं लग्न होतं ते सत्य सभागृहात चर्चेचा विषय बनतं आणि त्यावरच गुरुजी पुढे येतात आणि ह्या घटनेमागचं एक खूप मोठं रहस्य उलगडतात. गुरुजींचे हे शब्द ऐकून सगळे चकित झाले. या एका वाक्याने कथेला एक गूढ वळण दिलं. असं वाटायला लागलं की आपण जे पाहिलं ते तर एका खूप मोठ्या आणि जुन्या कथेचा फक्त एक छोटासा भाग आहे.
तर गुरुजी गोष्ट सांगतात खूप खूप वर्षांपूर्वीची, बनारसमधली, जेव्हा तिथे राजा ब्रह्मदत्तचं राज्य होतं. ते म्हणतात की अगदी अशीच घटना तेव्हाही घडली होती.
आणि इथेही अगदी तसंच घडतं. शहरातल्या लोकांनी गावातल्या मुलीशी लग्न ठरवलं, स्वतःचा दिवस पक्का केला आणि मग त्यांच्या तपस्वीला विचारायला गेले. साहजिकच त्याचाही अपमान झाला आणि त्यानेही तेच सांगितलं की तारे अनुकूल नाहीत आणि लग्न मोडलं. म्हणजे जणू काही इतिहासाची पुनरावृत्तीच होत होती.
हो, आणि त्या जुन्या कथेतही शेवट तोच झाला. वधूच्या घरच्यांनी तिचं लग्न तिथे आलेल्या दुसऱ्या मुलाशी लावून दिलं.
या दोन्ही कथांमधलं साम्य खरंच खूप आश्चर्यकारक आहे. पण या जुन्या कथेत एक फरक होता. यावेळी एक नवीन पात्र समोर येतं. एक अतिशय शहाणा माणूस जो कामानिमित्त त्या गावात आला होता आणि त्याने हा सगळा प्रकार शांतपणे पाहिला होता.
आणि इथेच कथेचं सार आहे. तो शहाणा माणूस पुढे येतो आणि नशिबासाठी ताऱ्यांवर अवलंबून राहण्याच्या कल्पनेलाच आव्हान देतो.
हे वाक्य या दंतकथेचा आत्मा आहे. तो शहाणा माणूस म्हणतो, मूर्ख लोक चांगल्या वेळेची, शुभ मुहूर्ताची वाट बघत बसतात, पण संधी त्यांच्या हातून निसटून जाते. खरं तर संधी मिळणं हेच खरं नशीब आहे. मग हे आकाशातले तारे काय करणार? म्हणजे बघा, आपलं कर्म, आपली कृती हीच आपलं नशीब घडवते.
आता गोष्ट पुन्हा वर्तमानात येते. गुरुजी भूतकाळ आणि वर्तमानकाळ यांना एकत्र जोडतात. या दोन्ही कथांचा एकमेकांशी काय संबंध आहे हे आता स्पष्ट होणार आहे.
आणि इथेच सगळा उलगडा होतो. गुरुजी सांगतात की वर्तमानातली ही सगळी पात्र म्हणजे भूतकाळातल्या त्याच पात्रांचा पुनर्जन्म आहे. तोच द्वेष करणारा तपस्वी, तीच दोन कुटुंब आणि तो शहाणा माणूस म्हणजे दुसरे कोणी नसून स्वतः गुरुजी. म्हणजे बघा, तेच नाट्य वेगवेगळ्या काळात पुन्हा पुन्हा घडत होतं.
ही गोष्ट जी अनेक जन्मांमधून पुन्हा समोर आली, ती आपल्याला मानवी स्वभाव आणि नशिबाबद्दल एकच पण खूप महत्त्वाचा धडा शिकवते.
तर या संपूर्ण कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? तर हेच की नशिबाच्या किंवा अंधश्रद्धेच्या मागे न लागता जेव्हा संधी मिळते तेव्हा तिचा फायदा घेणं हेच खरं नशीब आहे. आपली कृती हाच आपला भाग्याचा तारा आहे.
आणि शेवटी एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. ही कथा ऐकल्यावर नशीबवान असण्याचा खरा अर्थ काय असं वाटतं, यावर नक्की विचार करा.